परळी विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघातून धनंजय मुंडे मंत्री, सध्याचे कॅबिनेट मंत्री, अन्न पुरवठा व नागरी मंत्री यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. त्या त्या अर्जामध्ये त्यांनी एक शपथपत्र अर्ज अर्जामध्ये त्यांनी असा उल्लेख केला होता की स्वतः त्यांची पत्नी राजश्री मुंडे, त्यांच्या स्वतःच्या तीन मुली आणि करुणा मुंडेच्या एक मुलगा आणि एक मुलगी या पाच मुलांचा उल्लेख केलेला होता. मात्र करुणा मुंडे यांचं कुठं नाव शपथपत्रामध्ये दिलं नव्हतं. तसेच करुणा मुंडे यांच्या नावावर जी काही प्रॉपर्टी आहे मुंबई, पुणे, त्याचा कुठं उल्लेख केला नव्हता. आणि कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की त्यांनी करेक्ट खरी माहिती अफिडेविटमध्ये द्यायला पाहिजे उमेदवारी अर्जामध्ये. जर दिली नाही तर कलम तेहतीस अ रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट त्यानुसार त्यांना शिक्षा होऊ श- सहा महिन्याची शिक्षेची तरतूद आहे. आणि एकशे पंचवीस अ खाली की त्यांना ज्याला कोणी अग्रीड पर्सन आहे तो जे एम एफ सीच्या कोर्टामध्ये दाद मागू शकतो एक तक्रार दाखल करून. त्यानुसार करुणा मुंडे यांच्या वतीने मी ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांनी ऑनलाईन तक्रार केली होती. नंतर पाच दोनला ओरिजिनल कागदपत्र दाखल केले. त्यानुसार कोर्टाने सात दोन दोन हजार पंचवीस रोजी हे इश्यू प्रोसेसची ऑर्डर केली आणि पुढील सुनावणी चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी परळीच्या न्यायालयात ठेवलेली आहे. हा मॅडम, कारणामुळं आणखी या प्रकरणात सहा महिने शिक्षा होऊ शकते आणि या प्रकरणामध्ये दुसरा पुराव्याची काही गरज नाही, कारण जो शपथपत्र दिले त्याच्यामध्ये करेक्ट माहिती देणं कायद्यानुसार बंधनकारक आहे.
त्यांना स्वतः हजर राहू
स्वतः हजर राहावं लागतं. ह्या फौजदारी केस असल्यामुळे त्यांना स्वतः हजर राहून जामीन करून घ्यावं लागणार आहे.
आता कधी?
चोवीस दोनला परळीच्या कोर्टात. परळीचं कोर्ट आहे जे तालुका शेजा नाही, तालुका काय दिवाणी व दिवाणी व फौजदारी न्यायालय, हा तिथे हजर राहायचं.
ठीक आहे सर. म्हणजे मालमत्तेची माहिती लपवली.
आणि आणि स्वतः किती पत्नी आणि मुलं, आता दुसऱ्या ज्या प- पत्नीकडून मुलं झाली त्यांचं नाव डिस्क्लोज करणं महत्वाचं आहे.
आपलं नाव?
ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे, मी हायकोर्टात प्रॅक्टिस करतो वीस वर्षावर. मी निवडणूक याचिका दाखल केलेली आहे. हो.
विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरताना खरी माहिती दडविल्याबाबत करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्याविरुद्ध बीड इथून परळीच्या फौजदारी न्यायालयात ऑनलाईन तक्रार केली होती. त्या अनुषंगाने धनंजय मुंडे यांना न्यायालयाने नोटीस बजावली आहे. मुंडे यांनी निवडणूक उमेदवारी अर्ज भरताना खरी माहिती दडवली असा आरोप करुणा यांनी केला होता. या अनुषंगाने परळीच्या फौजदारी न्यायालयाने मंत्री धनंजय यांना न्यायालयाने कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा आदेश दिला आहे. चोवीस फेब्रुवारी रोजी परळीच्या फौजदारी न्यायालयात सुनावणी होणार आहे. धनंजय यांनी दोन हजार चोवीस मध्ये परळी विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी दाखल उमेदवारी अर्जासोबतच्या शपथपत्रात पत्नी राजश्री मुंडे आणि तीन मुली तसेच करुणा मुंडे यांच्या दोन मुलाचा उल्लेख केला होता. परंतु करुणा यांच्या नावावरील मिळकतीबाबत कुठलाही उल्लेख केला नव्हता. त्यांनी खरी माहिती दडविल्याबाबत करुणा यांनी बीड येथून ऑनलाईन तक्रार केली होती. तक्रारीची मूळ कागदपत्रे पाच फेब्रुवारीला दाखल केली. त्यावरूनच न्यायालयाने आदेश दिल्याचे तक्रारदाराचे वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी म्हटले आहे. लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कलम तेहतीस अनुसार खरी माहिती देणे बंधनकारक आहे. खोटी माहिती असल्यास एकशे पंचवीस अनुसार सहा महिने शिक्षेची तरतूद आहे. याबाबत तक्रार करणाऱ्या व्यक्तीला खाजगी तक्रार करण्याचा अधिकार आहे, असेही वकिलांनी म्हटले आहे.